मित्रांनो, आपण घाटातून चालतो बघा, केवढं झाड खाली आलेलं आहे, फार अगदी रस्त्यापर्यंत आलं आहे. कदाचित त्याला बाजूला केलं आहे. अरे कुठे फिरताय तुम्ही? ए चला घरी, चला जा घरी जा. बाईक मागचं टॉप रॅक काढल्यामुळे बाईकचा लुकच बदलला, एकदम भारी दिसते बाईक. मागचं जे टॉप रॅक होतं ना आपलं विश्रामगडाच्या राईडमध्ये, ते क्रॅक झालं होतं. दादा, हा रस्ता कुठे जातो इकडे? हा त्र्यंबकेश्वरला आणि हरसूलला ना? महादेवांची आज माफी मागू की आज मला तुमच्या दर्शनाला यायचं होतं, खूप इच्छा होती, पण काही कारणास्तव मला परत जावं लागतंय, तर नक्की पुन्हा येऊ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आज आपण पुन्हा निघालो आहोत बाईक राईडला, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, ते पण हरसूलला. आणि आपल्याला सुंदर सुंदर असे व्ह्यूज बघायला मिळणार आहे. आता माझ्या मागचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. ही आपली बाईक आणि हा समोरचा व्ह्यू चेक करा. ओव्हरऑल आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आपण जातोच अशा लोकेशनवर आहे की जबरदस्त व्ह्यूज आपल्याला तिथं बघायला मिळणार आहे. तर आता करूया पुढच्या प्रवासाला सुरुवात हरसूलच्या दिशेने. चला तर मग भेटूया पुढे. मित्रांनो, आपला हरसूलच्या दिशेने प्रवास सुरू आहे आणि जबरदस्त असे व्ह्यूज आपल्याला आजूबाजूला बघायला मिळत आहेत. मी तर खूप एन्जॉय करतोय बाईक राईड. तुम्हाला व्हिडिओ बघून मजा येते की नाही येते ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सुंदर मस्त गारगार वारा आहे, समोर डोंगर, आजूबाजूला ग्रीनरी, रस्ता मध्ये मध्ये खूप खराब होता. आपण ब्लॉग खूप उशिरा चालू केला मित्रांनो, कारण की मी नेहमीप्रमाणे सिटीच्या बाहेर आल्यानंतर ब्लॉग स्टार्ट करतो. मस्त सुंदर असे व्ह्यूज आपल्याला हरसूलकडे जाताना बघायला मिळत आहेत. एक मंदिर पण आहे मस्त, छान असं मंदिर आहे, माता मंदिर. आता दोन रस्ते आलेले आहेत, आपल्याला तर राईटला जायचंय. हा रस्ता इकडे कुठे जातो?
दादा, हा रस्ता कुठे जातो इकडे? हा त्र्यंबकेश्वरला आणि Harsul ला ना? आपल्याला इकडे राईटला जायचंय मित्रांनो. तर चला जाऊया राईटला. जाताना कदाचित गेलो तर त्र्यंबक मार्गे जाऊ, नाही तर आलो तसंच जाऊ. सुंदर व्ह्यू बघायला मिळत आहे आपल्याला. थोडी 2 मिनटं मी गाडी थांबवली होती. आपल्याला तिथून आपण त्या दादांनी सांगितलं तिथून राईट टर्न घेतला आपण. आता इथून थोडं खाली उतरल्यावर बहुतेक Ghat सेक्शन चालू आहे. घाटामध्ये थोडं थांबू आपण, तिथले आपण व्ह्यूज एन्जॉय करू आणि मग पुढे Harsul गावाच्या पुढे आपण जाणार आहोत. कदाचित गुजरात बाउंड्रीपर्यंत जाऊ आपण, बघूया कुठपर्यंत जाऊ शकतो. चला तर मग भेटूया घाटामध्ये. मित्रांनो, Ghat सेक्शन स्टार्ट झालेला आहे. समोरचा व्ह्यू चेक करा, जबरदस्त असा व्ह्यू आपल्याला समोर बघायला मिळतोय. वाह क्या बात आहे. पावसाळ्यामध्ये तर इथं खूप धमाल येते, इतके वॉटरफॉल बघायला मिळतात. एक 2-5 मिनिटं गाडी थांबवू आपण, इथून खालचे व्ह्यू कॅप्चर करू. मित्रांनो, आपण एक 2 मिनिटं या Ghat सेक्शनमध्ये गाडी थांबवलेली आहे आणि समोरचा व्ह्यू चेक करा तुम्ही. ही आपली बाईक. थोडं एक 2 मिनिटं रोड क्रॉस करून जाऊ आपण तिकडे पुढे. सुंदर असा व्ह्यू. इकडे एक फॅमिली पण आलेली आहे, खूप एन्जॉय करताय ते पण. खालचा व्ह्यू चेक करा मित्रांनो, जबरदस्त असा व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो. खाली छोटे छोटे घरं पण आहेत व्हॅलीमध्ये, तुम्हाला दिसत असतील खाली घर आहेत. आपल्याला Harsul गावाला जायचंय. चला थोडं पुढे अजून कुठल्या तरी एका स्पॉटवर गाडी थांबवू. आपली बाईक आपण इकडे लावलेली आहे. आपण ते तिकडून वरतून आलो खाली, तिथून Ghat स्टार्ट झाला होता. बाईक मागचं टॉप रॅक काढल्यामुळे बाईकचा लुकच बदलला, एकदम भारी दिसते बाईक. मागचं जे टॉप रॅक होतं ना आपलं विश्रामगडाच्या राईडमध्ये, ते क्रॅक झालं होतं, त्याला वेल्डिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. पण आता बघू. का रे डॉग आहे भाई, अरे कुठे फिरताय तुम्ही? ए चला घरी, चला जा घरी जा.
चलो निघूया आता पुढे. क्या बात आहे, क्या बात आहे. असं गार वार आहे मस्त. जवळपास 11:30 11:45 होत आहे, तरी एकदम थंड वार आहे मस्तपैकी, एकदम जबरदस्त. क्या बात आहे. अरे बाईक राईड खरी एन्जॉय अशा ठिकाणी करायची असते मित्रांनो. सुंदर. आपल्यासोबत कोणीच नाही पण मजा इतकी येते. जबरदस्त रोड आणि जबरदस्त व्ह्यू एन्जॉय करत आपण हरसूलच्या दिशेने निघालो आहोत. पण रस्ता मध्ये मध्ये खूप खराब आहे, खूप खराब आहे. लँडस्लाइड हो गई यहाँ पे. नाही नाही, लँडस्लाइड नाही आहे, मुरुम आणून टाकलेला आहे रस्त्याचं खड्डे बुजवण्यासाठी. म्हटलं वरतून काय पडलं का काय म्हटलं. आता लँडस्लाइड व्हायचं काही तसं संबंध नाही, पावसाळ्यात जास्त चान्सेस असतात लँडस्लाइडचे. घाटामध्ये सेल्फी काढण्यासाठी थांबू नये. हे बापरे, आपण तर मोठं ब्लॉगिंग करतोय, सेल्फी काढण्यासाठी थांबू नये. मित्रांनो आजूबाजूला दाट जंगल पण आहे बरं का. इथं तर 100% बिबटे तर असतीलच, कारण की जे Nashik सिटीमध्ये येतात ना ते इकडून तिकडूनच येतात. हे जंगलांमधनं, अशा पेठचं जंगल झालं, हे झालं, शहरापर्यंत बिबट्यांचं प्रमाण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे खरंच खूप झालेलं आहे. लहान पोरांना तर खूप त्रास आहे बिबट्यांपासून. अरे छोटू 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 वासरू कुठे निघाले सगळे. क्या बात आहे, क्या बात आहे. रानात चालले चरायला सगळी गुरं. लालपरी Harsul Nashik, लालपरी लालपरी दिख गई हमें Harsul से Nashik तक जाने वाली. खूप एन्जॉय करतोय मित्रांनो बाईक राईड. मिलिंद सरांना मिस करतोय नेहमीप्रमाणे. गाड्यांची वर्दळ भरपूर आहे, भरपूर येताय पण आहे गाड्या, जाता पण आहे, त्याच्यामुळे काही असं टेन्शन सारखं काही नाही आहे रोडवर. फक्त रात्रीच्या वेळेस अशा रस्त्यांवर ट्रॅव्हल करणं टाळावं, शक्यतो करूच नाही, टाळावं काय करूच नाही. रस्ता खूप खराब असल्यामुळे गडबड होते आपली. एन्जॉय तर करतोय पण त्यासोबत ते खड्डेही सांभाळावे लागतायत. खड्ड्यांना वाचवत वाचवत मोठं ब्लॉगिंग करणं थोडंसं अवघड होऊन जातं.
जंगलातून आवाज येतो तसे आवाज येत आहेत. आजूबाजूला झाडी झुडपं. अरे काय टर्न आहे का काय हा, खतरनाक. Harsul गावाच्या पुढे ना मित्रांनो एक खूप सुंदर स्पॉट आहे, महादेवांचं मंदिर आहे. तिथपर्यंत जर शक्य झालं तर आपण नक्की जाऊया. काहीतरी Harsul पासून ते अजून काहीतरी असं म्हणतात की 20-22 किलोमीटर आहे का 25 किलोमीटरवर आहे गुजरात बाउंड्रीवर. जर पॉसिबल झालं तर आपण तिथं पण जाऊ. मित्रांनो आपण घाटातून चालतो बघा केवढं झाड खाली आलेलं आहे, फार अगदी रस्त्यापर्यंत आलं आहे. कदाचित त्याला बाजूला केलं आहे. आपण आलो या बाजूने आहे, आपल्याला जायचं इकडं Harsulकडे. चला निघूया. मित्रांनो व्ह्यू चेक करा. या घाटातून आपण घाट उतरून पूर्ण खाली आलेलो आहोत आणि इकडं सरळ Harsul गावाकडे आपल्याला हा रस्ता घेऊन जातो. तर चला Harsulच्या दिशेने आता निघूया. मित्रांनो आपण Harsul गावामध्ये पोचलो आहे. मागे बरीच गर्दी होती त्याच्यामुळे मी शूटिंग काही केली नाही. आपण जवळपास गावाच्या बाहेर पडलो आता आणि आपल्याला सरळ जायचं अजून. आणि माझ्या मागे पूर्ण Harsul गाव आहे, बाजार वगैरे असेल त्याच्यामुळे खूप गर्दी होती. तर आता इथून पुढचा प्रवास करूया, बघूया किती लांब आहे आपल्याला ज्या स्पॉटला जायचं आहे. कोणाला तरी विचारू आपण. मित्रांनो आपण Harsul गाव क्रॉस करून थोडं पुढे आलेलो आहे. याच्या आधी मी या रस्त्याला कधीच आलेलो नाही आहे. आपण पहिल्यांदा येतो या रोडला आणि या रोडवर आपण बरंच पुढे जाणार आहोत. आता व्ह्यू बघा ना किती मस्त, आजूबाजूचा एरिया जबरदस्त. आता पुढचा जो एरिया आहे तो माझ्यासाठी नवीनच आहे पूर्ण आणि रस्ते पण खूप खराब आहेत, त्याच्यामुळे गाडी खूप स्लो चालवावी लागते आपल्याला. आणि ते जे महादेवांचं मंदिर आहे असं बऱ्याच जणांकडनं ऐकलं, Harsul पासून काहीतरी 20-22 किलोमीटरवर आहे ते. बघूया किती अंतर आहे. रस्ता जर चांगला असता ना गाडी थोडी फास्ट चालवता आली असते आपल्याला. रस्ते खूप खराब आहेत. आजूबाजूला मस्त ग्रीनरी आहे, थोडा जंगल सारखी वाईब येते इथे. आपण Harsul पासून बरंच पुढे आलेलो आहे मित्रांनो. जंगल सारखंच आहे पूर्ण आजूबाजूला. इकडं पण आपण फर्स्ट टाइम जातोय, त्याच्यामुळे इथला मला एक्सपिरियन्स नाही ना रोडचा, ना कुठली गावं लागतात. हा रस्ता नक्की कुठे जातो पुढे, कुठला आपल्याला असा एखादा बोर्ड पण नाही बघायला मिळालेला आहे. सुंदर. इकडं बघा राईट साईडला तुम्हाला अंदाज येईल, एकदम लोकेशन तर एकदम जबरदस्त आहे. समोर तर बघा ना, एकदम ते डोंगर पूर्ण असं झाडांनी पूर्ण एकदम गच्च भरलेलं आहे, दाट एकदम. आपल्याला ज्या महादेवांच्या मंदिरात जायचं होतं तिथल्या डिस्टन्स विचारला तर इथून जवळपास 28 किलोमीटर त्यांनी सांगितलं. अजून इथून समजा 28 किलोमीटर जरी आपण पुढे गेलो, 28-30, तिथे एकाच तास थांबलो तर आपल्याला बराच लेट होईल जायला. आणि मला थोडा अर्जंट Nashik ला निघावं लागतंय आणि मलाच जायला इथून जवळपास 1-2 तास लागतील आत्ता रिटर्न जर गेलो मी तर. बघूया परत नंतर कधीतरी येऊ, थोडं लवकर येऊ. मला तर खूप दिवसापासून यायची इच्छा होती, पण काय हरकत नाही, आता आपल्याला आज तर रिटर्न जावं लागतंय, तर थोडं आपण पुढेपर्यंत जाऊ, काय बघू. रस्ताही बराच खराब आहे, खूप ठिकाणी रस्ता खराब आहे, पण लोकेशन एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, सुंदर आहे. फर्स्ट टाइम इथपर्यंत आलेलो आहे मी या एरियात, आणि अजून माझी पुढे जायची पण इच्छा होती, पण काही कारणास्तव आपल्याला परत जावं लागणार आहे आता. तर ठीक आहे, येऊ परत नंतर. हा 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 हा, क्या व्ह्यू आहे, जबरदस्त, सुंदर. मित्रांनो, या सुंदर अशा लोकेशनवर आपण येऊन थांबलोय. आपल्याला पुढे जायची तर खूप इच्छा होती मला. इथून एक 28-30 किलोमीटरवर महादेवांचं मंदिर आहे. तर पुन्हा कधीतरी येऊया. मिलिंद सर वगैरे कोणी आलं तर अजून 2-4 जणांना घेऊन येऊ सोबत, मस्त एन्जॉय करू नंतर. महादेवांची आज माफी मागू की आज मला तुमच्या दर्शनाला यायचं होतं, खूप इच्छा होती, पण काही कारणास्तव मला परत जावं लागतंय. तर नक्की पुन्हा येऊ भोलेंच्या दर्शनासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो जर चॅनलवर नवीन असाल, जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.